मुळातला बार्शीच्या भगवंत नगरीतला आहे मी. हायस्कूलचा शिक्षक आहे. 8वी 9वी 10वीला गणित शिकवतोय आणि आयुष्य इथंच काढायचं आहे या एक मनामध्ये. असे ट्रॅपचे 3 कॅमेरे आम्ही या 3 भागामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी लावले. शाळेपासून 2-2 3-3 किलोमीटरच्या अंतरामध्ये. नदीच्या किनाऱ्यावरती बगळे भाजून खाणारे, छोटे छोटे पक्षी भाजून खाणारी मुलं शाळेच्या प्रवाहात आणण्यासाठी मग आम्ही त्यांच्या हातामध्ये बायनॉक्युलर दिल्या. लाकडं वगैरे घेऊन जात आहेत 8 वाजून 40 मिनिटांनी आणि बिबट्या जातोय 8 वाजून 45 मिनिटांनी. म्हणजे हे जे माणसामधलं आणि बिबट्यांमधलं जे नातं आहे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो, रात्रभर ही लोक कोणतीही भीती न बाळगता राहतात. अंदाज घेतला की इथे काही वाहून येईल का, नदीचं पाणी येईल का, रानोमाळ फिरतात, फिटनेस चांगला राहतो. तुम्ही 2 दिवस झालं फिरताय, तुम्हाला छान वाटतंय. आणि त्याच्यामध्ये या कुत्र्याची जी पिल्लं आहेत, अगदी चुलीच्या शेजारीच कुत्री त्या पिल्लांना घेऊन तिथं झोपते. हे यांचं प्राण्यांविषयी प्रेम आहे. म्हणून
आपण आहोत पाटणूस गावामध्ये. पाटणूस गाव निसर्ग संपन्न आहे. खजिना डोंगर, कुंडलिका व्हॅली, कुंडलिका नदी, देवकुंडचा धबधबा, इकडे कोलाड जवळपास आणि निसर्गसंपन्न हा परिसर. आणि इकडं आमचे पर्यावरण अभ्यासक शिक्षक मित्र राम मुंडे सर आता आपल्यासोबत आहेत. इको फ्रेंडली क्लबच्या सगळ्या सदस्यांना, सोलापूरकरांना गप्पा मारण्यासाठी, मार्गदर्शन करण्यासाठी, संवाद साधण्यासाठी त्यांनी खास वेळ दिलेला आहे. त्यांच्याकडे जो काही वैचारिक खजिना आहे, ज्ञानाचा खजिना आहे, तो आपल्याला लुटून न्यायचा आहे. त्यामुळे जेवढा आपण घेऊ तेवढा आपला फायदा आहे, कारण या गोष्टी कुठेही मिळणार नाहीत. त्यामुळे सर ज्या काही छोट्या मोठ्या गोष्टी सांगणार आहेत ते ग्रहण करा, जाणून घ्या, काही वाटलं तर विचारा. आणि याचे आपण व्हिडिओ पण करणार आहोत जे अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी. राम सर, थोडंसं इंट्रोडक्शन द्या आणि मग आपण आपल्या प्रवासाला सुरुवात करूया.
सर्वप्रथम सर्व सोलापूरवासियांना राम सरांचा नमस्कार.
नमस्कार.
गेली 17 वर्ष कंप्लीट केलेली आहेत, 18 वर्ष चालू झाला मला इथे पाटणूस गावामध्ये. मुळातला बार्शीच्या भगवंत नगरीतला आहे मी आणि भगवंत नगरीमधून प्रवास करत करत मी इथे 2007 साली जुलैच्या महिन्यामध्ये अतिशय प्रचंड पाऊस होता आणि त्या पावसामध्ये झाडं उन्मळून पडली होती, रस्त्याने जाता येत नव्हतं.
क्या बात.
तर आम्ही त्या विक्रमच्या साह्याने इथपर्यंत आलो. या शाळेमध्ये कुंडलिका विद्यालय पाटणूस, जिथे तुम्ही नाश्ता केला, त्या विद्यालयामध्ये 2007 साली मी हे दिला, इंटरव्ह्यू दिला. गणित विषय असल्यामुळे त्यांनी लगेच माझं सिलेक्शन केलं आणि शिवाजी विद्यालय बार्शीमधला मी विद्यार्थी, शिवाजी युनिव्हर्सिटीमधनं पास झालेलो. त्यांनी डिग्री बघितल्यावर त्यांनी सांगितलं की अरे खणखणीत नाना यांना सोडायचं नाही. आणि 2007 साली त्यांनी मला इथं थांबवून घेतलं. हायस्कूलचा शिक्षक आहे, 8वी 9वी 10वीला गणित शिकवतोय आणि आयुष्य इथंच काढायचं आहे या एक मनामध्ये कुठेतरी वाटत होतं की बार्शीला वापस जावं वापस जावं, पण आता आयुष्य काढायचं म्हणल्यावरती मी या अवतीभोवतीच्या पर्यावरणामध्ये रमण्यास सुरुवात केली. आणि मग इथे माझ्या 12 ते 13 वाड्या वस्त्या आहेत जिथे आदिवासी आहेत, जे आदिवासी कातकरी आहेत. कातकरी म्हणजे काय, तर खैराच्या झाडाच्या जे आतमध्ये गाभा असतो त्या गाभ्यापासून कात करणारे म्हणजे कात आपण जो खातो म्हणजे पानामध्ये टाकून विड्याच्या पानातला, त्या कात करणारी ती जमात होती, ती शिक्षणाच्या प्रवाहात नव्हती.
पानातला खात.
मग 2007 सालापासून प्रवास चालू झाला. 2008ला 9ला एकच विद्यार्थी माझ्याकडे कातकरी समाजाचा होता. नंतर आम्हाला 2012-13ला खूप प्रॉब्लेम यायला लागले, कारण वेगवेगळ्या शाळा चालू झाल्या. मग आता विद्यार्थी आणायचे कुठून? हातामध्ये कॅमेरा घेतला, एक बायनॅक्युलर घेतली, भारती विद्यापीठ सोबत होतं वेगवेगळे उपक्रम घेण्यासाठी. आणि त्या मुलांमध्ये आता हे आपण जसं फिरतोय तसं जंगलामध्ये ही मुलं बेचक्या घेऊन फिरायची. बेचकी म्हणजे लगोरी, आपण त्याला गलोर लगोर वगैरे म्हणतो.
लगोरी.
तर ते घेऊन फिरणारी मुलं पक्षी मारून अगदी या नदीच्या किनाऱ्यावरती बगळे भाजून खाणारे, छोटे छोटे पक्षी भाजून खाणारी मुलं शाळेच्या प्रवाहात आणण्यासाठी मग आम्ही त्यांच्या हातामध्ये बायनॉक्युलर दिल्या, कॅमेरे दिले आणि ती मुलं पक्ष्यांचे फोटो काढू लागले आणि लळा लागला. हळूहळू ती मुलं शिक्षणाच्या प्रवाहात आली. आज माझ्याकडे 85 ते 90% कातकरी समाजातली मुलं आहेत. किंबहुना ज्या मुलींची लग्न 5वी 6वीला होत होती त्याच कातकरी समाजातल्या मुली आज कमीत कमी BCom पर्यंत शिकतायत, कोणी नर्सिंग झालेलं आहे, कोणी डिप्लोमा करताय, इथपर्यंतही प्रवास चालू झालेला आहे. आणि या सगळ्यांचा म्हणजे शाळेच्या माध्यमातून, त्या मुलांच्या माध्यमातून या पर्यावरणाशी माझं जास्त रिलेशन आलं. आणि मग आता BNHS Bombay natural history society असेल किंवा भारतीय विद्यापीठ पुणे असेल, यांच्या अंडर आम्ही वेगवेगळे प्रोजेक्ट शाळेमध्ये घेतले. एक प्रोजेक्ट असा होता की जसं आपण आता या जंगलामधून पायवाटेवरून जातोय तसं या आपल्या परिसरामध्ये कोणकोणते प्रकारचे वन्यजीव आहेत जे दिवसा आम्हाला दिसत नाहीत, मग रात्रीच्या वेळेला जात असतील का पाणी प्यायला, तर त्याच्यासाठी आम्ही एक प्रोजेक्ट आणला होता. जी रायगड जिल्ह्यातली एकमेव माझी शाळा होती जे कातकरी विद्यार्थी त्या प्रोजेक्टला सगळं हँडल करत होते. ट्रॅप कॅमेरे म्हणजे छोट्या आकाराचे कॅमेरे असतात, जे कॅमेरे फ्लॅश न करता फोटो काढतात, असे ट्रॅपचे 3 कॅमेरे आम्ही या 3 भागामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी लावले, शाळेपासून 2-2 3-3 किलोमीटरच्या अंतरामध्ये. आणि ते सगळं माझे कातकरी विद्यार्थी सांभाळत होते. आपल्या गुडघ्याच्या लेवलला जंगलामधल्या पायवाटेवरती लावायचे आणि तिथून जो पक्षी प्राणी जाईल, माणूस जाईल, सगळ्यांचे तो फोटो काढायचा. ती मुलं एवढी त्या रमली, 3 वर्ष आमचा तो प्रोजेक्ट चालला. आणि याच्या अंतर्गत आम्हाला त्या ट्रॅपच्या कॅमेऱ्यामध्ये वेगवेगळे प्राणी आले. मग बिबटे असतील, काळ मांजर असेल, ऊद मांजर असेल, त्यानंतर खवले मांजर आलं नाही पण इंडियन पॉर्क्युपाईन ज्याला आपण साळिंदर म्हणतो, सायाळ म्हणतो. त्यानंतर या भागामध्ये असं वैशिष्ट्य आहे की ते फोर हॉर्न अँटीलॉप म्हणजे ज्याला आपण चौशिंगा म्हणतो, जो कोकणामध्येच भेटतो, तो चौशिंगा सुद्धा आम्हाला त्या कॅमेऱ्यामध्ये बघायला मिळाला. अगदी बिबटे सकाळी काही आपले कातकरी भगिनी किंवा कातकरी माणसं तिथून फाटी घेऊन जात आहेत, म्हणजे लाकडं वगैरे घेऊन जात आहेत 8:40 आणि बिबटे जातोय 8:45. म्हणजे हे जे माणसामधलं आणि बिबट्यांमधलं जे नातं आहे किंवा हे पर्यावरणामध्ये प्राणी आणि माणसाचं जे नातं आहे ते आम्हाला त्या ट्रॅपच्या कॅमेऱ्यामधनं बघायला मिळालं, त्याचा अभ्यास करायला मिळाला. त्याचा पूर्ण व्हिडिओ फेसबुकला आहे, यूट्यूबला सुद्धा आहे. आणि हे सगळं करत करत मला पक्ष्यांची आवड लागली. आता रायगड जिल्ह्यामध्ये, सोलापूर जिल्ह्यामध्ये, आपल्या धाराशिव असेल किंवा बीड जिल्ह्यामध्ये असेल, वेगवेगळ्या शाळेमध्ये गणपती सुट्टीत आलो की प्रोजेक्टर बरोबर असतो, होम थिएटर असतो, मिळेल त्या शाळेमध्ये घुसायचं आणि 2-2 तासाचे कार्यक्रम घ्यायचे, निःशुल्क घ्यायचे. कारण हा आपला वसा आहे तो पुढच्या पिढीपर्यंत गेला पाहिजे, हा एक उद्देश होता. आपण आणखीन बऱ्याच काही गोष्टी आहेत, जसं जसं पुढे जाऊ तसं तुम्हाला सांगत जाईल. की जिथं जिथं JCB पोहोचलाय तिथं वाटोळ झालंय.
अगदी बरोबर आहे.
ही जी परंपरेने चालत आलेलं आहे, ही जी लोक आहेत म्हणजे आपल्या सह्याद्रीच्या पर्वतरांगेमधली धनगर लोक असतील, आदिवासी लोक असतील, यांची घरं कधीही ढासळत नाहीत. कारण हे काय करतात की अशा ठिकाणी घरं बांधतात.
कोणाची घरं म्हणताय? कोणाची घरं?
हे आपले आदिवासी आणि धनगर लोक, ही लोकांची जी घरं आहेत ती एवढी छान यांनी बनवलेली आहेत.
आदिवासी लोक.
अगदी डोंगर बघा पलीकडे, कुठलाही डोंगर पोखरलेला नाहीये. तिथंही JCB लावली नाही. अंदाज घेतला की इथे काही वाहून येईल का, नदीचं पाणी येईल का, किंवा उद्या जर नको बाळा, हा त्यांच्या फोनवर, उद्या जर एखादा डोंगर कोसळला तर आमचं घर त्याच्यामध्ये जाईल का. आणि अगदी सगळ्या झाडांपासून त्यांनी घर बनवलेलं आहे. फक्त कौलं तेवढी त्यांनी जी हे आहेत आर्टिफिशियल ती वापरली, बाकी पूर्ण नॅचरल आहे.
मानवनिर्मित.
आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो, रात्रभर ही लोक कोणतीही भीती न बाळगता राहतात. त्याचं कारण आहे, तुम्ही आम्ही मोठे झालो, श्रीमंत झालो, आपल्याकडे पैसा आला, रात्रभर आपल्याला झोप लागत नाही. माझ्या गळ्यातलं कोणतरी चोरून नेईल, माझी गाडी पळून नेईल, माझ्या गाडीवर स्क्रॅच मारेल. ह्या लोकांपाशी काही नाहीये. मला फक्त जगायचं निसर्गाच्या सान्निध्यात, माझी गुरं मला जगवायची आहेत, त्यांच्यापाशी काही नाही. रात्री 12 वाजता या, 2 वाजता या, अगदी दरवाजा उघडा असतो. तुम्हाला मला सापाची भीती वाटते, बिबट्याची भीती वाटते, वाघाची भीती वाटते, यांना कशाची भीती वाटत नाही, कारण निसर्गामध्ये एकरूप झालेले आहेत. हे आपल्याला महत्वाचं पुढच्या पिढीला शिकवायचं, आपण पण शिकायचंय. फक्त शिक्षण घेऊन आणि पैशाने माणूस मोठा होत नाही. निसर्गाच्या सानिध्यात गेल्यावर माणूस शांत पण होतो आणि निसर्ग तुम्हाला एक गुरु आहे. तो गुरु कसा आहे ते आपल्याला बघायला मिळतं. कोणताही इंजिनियर असू द्या, ते इंजिनियर समोर हा म्हणजे इंजिनियर या घरासमोर फिक्का आहे. तुम्ही आतमध्ये जर गेलात, आतमध्ये लहान वासरांना वेगळं कंपार्टमेंट आहे, मोठ्या गुरांना वेगळं आहे. आणि तिथे सगळ्यात महत्वाची गोष्ट सांगतो तुम्हाला, तिथे माझे मित्र आपल्या सोलापूर बार्शीचेच येणार होते, तिथे किचन ओट आहे, म्हणजे चूल दिवसभर पेटलेली असते. जरी पाहुणा कोणी आला तरी पटकन चहा बनवायचं म्हणलं की त्या चुलीवरती चहा बनवतात. आणि चुलीच्या शेजारी फक्त 4च बॉटल आहेत. त्या 4 बॉटलमध्ये म्हणजे बरण्या आहेत, एकामध्ये मीठ आहे, एकामध्ये काळी चटणी, तांबडी चटणी आणि एकामध्ये काहीतरी असेल. एवढं त्यांचा किचन रूम आहे. आणि त्या किचनच्या शेजारी झोपतात ते, त्याच्या शेजारीच बेड आहे, त्याच्या म्हणजे एकाच ह्याच्यामध्ये झोपतात सगळं.
गरम गरम
आपल्यात किचन वेगळं, बेडरूम वेगळं, हॉल वेगळा, सगळं वेगळं. पाहुणे आले तरी बिंदास तुम्ही येऊ शकता, जाऊ शकता. हे निसर्गाच्या सान्निध्यात सगळ्यात आनंदी लोक आहेत. आणि आपल्याला
आणि गुरं घरात आहेत आपले.
आणि गुरु घरात आहे.
गुरांच्या. हा, आणि आपल्याला वेगवेगळे आजार होतात. कुणाला बीपीचा त्रास आहे, कुणाला शुगरचा त्रास आहे, कुणाला मानसिक स्ट्रेसमध्ये आहेत. त्या लोकांना अजिबात स्ट्रेस नाहीये, कारण आता काय करायचं, गुरं सोडायची, ते कुठे गेले ते बघायला जायचंय. रानोमाळ फिरतात, फिटनेस चांगला राहतो. तुम्ही 2 दिवस झालं फिरताय, तुम्हाला छान वाटतंय. आणि त्याच्यामध्ये या कुत्र्याची जी पिल्लं आहेत, अगदी चुलीच्या शेजारीच कुत्री त्या पिल्लांना घेऊन तिथं झोपते. हे यांचं प्राण्यांविषयी प्रेम आहे, म्हणून इथे कोणतेही हल्ले होत नाहीत.
तर या जसं शहरात राहणाऱ्या लोकांच्या बऱ्याच अपेक्षा असतात, मी असं करेन, मला ते पाहिजे, मला गाडी पाहिजे, मला बंगला पाहिजे. काय नेमके स्वप्न, काय आकांक्षा, काय अपेक्षा आहेत नको स्वतःच्या आयुष्याकडनं?
या लोकांचं काही नाही, फक्त 2 वेळचं जेवण आणि मला चांगलं राहणीमान एवढंच आहे. म्हणजे मुलं शिकली पाहिजेत, मुलं जर शिकली तर ठीक आहे, नाही शिकली तर पारंपरेने आलेला जो धंदा आहे म्हणजे दूध आहे किंवा शेती आहे, हे त्यांचं चालू असतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही माणसं काय एवढी आनंदित राहतात, त्यांना माहिती आहे की आपल्याला इन्कम सोर्स जास्त नाही आहे, गरजा कमी आहेत, त्यामुळे महत्त्वाची गोष्ट, हा गरजा कमी आहेत आणि निसर्गातून ही लोक जास्त घेतात. आपल्यात टॉयलेट आहे, हे उघड्यावरती जातात, परंतु या निसर्गाच्या सान्निध्यात सगळं ते विघटन, कारण इथे लोकसंख्या कमी आहे, विरळ आहे, अगदी नसल्यासारखी नाही, नसल्यासारखी आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, या भागात आपण आलोय, आपल्याला वाटतं की बिबटे वगैरे हल्ला करतील, या भागात बिबटे आहेत, परंतु यांना कशाचीही भीती नाही आहे. रात्री 2-2 वाजता ही गुरं शोधायला या जंगलामध्ये फिरत असतात. तुम्हाला आम्हाला यायचं म्हणलं तर भीती वाटते, का रे जंगलात कसं जायचं, काय करायचं, कारण माझ्यापाशी काहीच नाही, मी मेलो तरी मला काय पाठीमागे ठेवून जायचं नाही, काही नाही. त्यामुळे ही माणसं बिनधास्त आहेत आणि निसर्गाच्या सान्निध्यात आहेत. ठीक आहे, आपण पुढे जाऊ. जर नदीला पाणी आलं तर आपल्याला पुढे जाता यायचं नाही, क्रॉस करून जाऊ.